नमस्कार मंडळी, परत एकदा एका नवीन व्हिडिओ तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय. तर तुमका एक प्रश्न पडलो असत की अचानक मी मालवणीत कित्याक बोलतोय. तर विषय असो हा की बरेच लोक जे म्हाका वळखतात, जे माझे सबस्क्रायबर असत, ते म्हाका सांगत असतात की मराठीत व्हिडिओ करू नको, तर मालवणी भाषेत कर, कारण मालवणी भाषेत एक नॅचरलपणा येता. तर त्यासाठी आज मी हो व्हिडिओ मालवणीत करतलो. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलाक सबस्क्राईब करून घ्या. आणि आज आम्ही इलो ते बघा मासे धरू गेलो आणि माझ्याबरोबर बघा निळकंठ आणि ओमकार असा.
काय म्हणतात?
तर आम्ही जंय इलू थंयसलो स्पॉट बघा एकदम जबरदस्त दिसता, हे बघा. तर ही जी व्हावता ती नदी आणि ह्या सायडीक जी दिसता ते होळ हा. तर दोनांचं पाणी हयसर बरोबर येता, दोघांचो हय संगम बरोबर जाता आणि थंयसर आम्ही गरो गेलो. तर निळकंठान आपली रॉड हाडली. निळकंठ, काय माहिती दितलो?
नमस्कार मंडळी, आज आम्ही गरो गेलो शर्ल्याच्या इकडे. ही आमची तेरेखोल नदी आणि ही कापय, हयसर दोनय म्हणजे एक संगम जाता. आज आम्ही गरो गेलो. हा लुकानाचा सॉफ्ट लूर हा आणि येलोचो स्ट्रॉम रॉड आणि येलोचा 500 सिरीज रील. बघूया आज नशीब काहीतरी असला तर काहीतरी मिळात. बघूया, पहिली कास्ट करतोय.
खूप लांब जातं मरे.
ओमकार, हय ते इल्लो ह्याच्यात. मित्रांनो, मगाशी आम्ही शर्ल्याक गेलेलो, पण थंय पाणी जरा थोडा जास्त असल्या कारणान थंय काय मेळाक नाय. म्हणजे म्हटलं रॉडन म्हटलं पाणी जरा खदूळ हा म्हणून रॉडन म्हटलं करून उपयोग नाही, म्हणून आमचा एक कोंबड्याचे आतडे हाडले. जुनी पद्धत म्हणजे ह्याच्यावर आमका भरपूर वेळा मासे गावले. घागूर नावाचो मासो आणि तांबोशी नावाचो मासो.
तर बघूया.
जस्ट आम्ही आता बघूया काय गावता तर, आणि बघूया तांबोशी वगैरे गावात तर नाही.
तांबोशी गावली तर मजा.
घागूर तर आहात, तांबोशी गावात तर मजा.
<laughs> तर बघू मित्रांनो, पहिलाच कास्ट आपला या सीझनचा.
आता ते बघ अडकली.
निळकंठ, या पद्धती काय म्हणतात?
पद्धती काय म्हणतो आम्ही, लामारेन गरवना म्हणतो. आणि का
ओके.
जसं आम्ही रॉड टाकतो ती एक पारंपरिक पद्धत हा गरवची, सगळीकडे असेच गरवतात ह्या सीझनमध्ये. आणि
आणि एका खूप शक्यता
ह्या पद्धतीन चणांग म्हणान जिताडो म्हणान मासो हा तो सुद्धा ह्या एरियात लागता. भरपूर वेळा काढले 3-4 फावटी. ह्या जागेवरती बरेच मासे काढले आम्ही. बघूया आता लक बाय चान्स काय गावात ओमकार असता.
तर मित्रांनो, ही जी नदी दिसतात ती तेरेखोल नदी, म्हणजे आपण त्या खाडीसुद्धा म्हणतो, तेरेखोल खाडी.
आणि ओमकारान ती मगाशी
आणि ह्याला तुम्ही हे बघा काय म्हणता,
ओमकारान एक ओमकार म्हणा ना ओमकार तो आणि मी गरव घेऊ.
हां,
पहिली दाजी काका म्हणून एक माणूस होतो, तो आणि मी खूप गरव घेऊ. पण बाय चान्स तो दाजी काका
तर ओमकार आमच्या यूट्यूब चॅनलवर 2 व्हिडिओमध्ये तो असा ह्याच्या अगोदरच्या, तर तुम्ही ते व्हिडिओसुद्धा बघू शकता. दोन्ही माशाच्या आहोत. एक म्हणजे खेकड्यांचो, जो माझं यूट्यूब चॅनलवर पहिलोच व्हिडिओ होतो, आणि काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ होतो जो चढणीचे मासे त्याच्यात हे होतो.
आता वर पाऊस लागता, वर वातावरण झालं, पाणी येता खुदून नुसता दिसता.
तर पाऊस लागता पुढे, काहीतरी पाऊस लागता
ह्या पाण्यात मासे लागायची जाम शक्यता असता.
या पाण्यात मासे
पुढे, काहीतरी पाऊस लागता, त्यामुळे आता पाणी थोडा थोडा खदूळ पण येता.
ओमकार मासे उडते मग पाण्यावरती बघा कुठेतरी ऍक्टिव्हिटी दिसते माशांची जम्प करताना. बाय चान्स रॉडला लागू शकतात म्हणून रॉडचा पण आपण एक एक ट्रायल मारून बघू. भेटला तर भेटला.
चिखल आहे.
तर ओमकार रॉड घेऊन फिशिंग करताय.
ती फाट केली
तर ओमकार फिशिंग रॉडने गरयता आणि हडे आमचो निळकंठ
हँडलाईन
हँडलाईन, तेका काय म्हणतात आमच्या भाषेत, लामारी.
लामारेन गरवणा असं मारून का धपके देऊन वर खूप नको वाईट वाट कोणतरी ओंकार काहीतरी हा रे असा असा काहीतरी.
ओके, तर काहीतरी असा बघूया पुढे जाऊन.
आम्ही ज्या स्पॉटला गेलेलो त्या स्पॉटला काहीच भेटलं नाही, परंतु आम्ही स्पॉट लगेच चेंज केला आणि या पहिल्याच कास्टमध्ये आपल्याला ते बिग फिश भेटलेला आहे. बघा, तांबोशी प्रकारचा मासा. हा बघा, हा बघा मित्रांनो, तांबोशी प्रकारातला मासा, बिग फिश.
किती 1 किलोचा?
1 किलोचा नुसतं.
तर हे बघा
या सीझनचा मित्रांनो पहिलाच कास्ट, पहिलाच फिश. एका मुन्नाक चांगली दुकानात काय नाही लागली, तांबोशी लागतली म्हणून नाही घाबरू.
फारावली तामोशी लागतली हो. थंय स्पॉटार जरी गेलेलो बो थंय लागतलीच होती.
आम्ही करूक गेल्लू व्हिडिओ काढू, हे काय नाही कंटाळा
थंय आताडे जर हेल्ले बो थंय माझ्या मती मरे ह्या जाता. मित्रांनो बराच ताप पडलेला आणि त्याच तापामुळे मिळालेली ही तामोशी.
कुठं मारतली
मुन्ना म्हणालो ह्या काढले नाही, अशी काढली.
मी म्हटलं असा काय पास करून गेली.
मार मरे तिका.
टा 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 टा. स्पॉट गावली तर आपण.
तर पावसाक सुरू झाली हे बघा, आणि आम्ही थोडं थांबलो.
ए वरती तोंड काढून बघ.
तर काय ना,
काय नाही हवान इला असा
नाही रे बाबू, निरता आता.
हे बघा
जर मारते तो फास्ट हात दुखला.
ओमकार काय घातलं आता?
पाऊस आलेला आहे त्यामुळे आता थोडा वेळ थांबावे लागेल.
आजचा व्हिडिओ मालवणी रे, आज मालवणी बघ,
थोडा वेळ थांबून उठायचा.
हा आज तो आपली आपली मालवणी
आज स्पेशल मालवणी व्हिडिओ.
आज स्पेशल मालवणी व्हिडिओ हा. आज योगायोग झालो मुन्नाच्या यूट्यूब चॅनलला भेट देतो. आमच्याबरोबर बराच वेळा तो मुन्ना मुन्ना म्हणतोय गौरेश, म्हणजे आम्ही त्याका मुन्ना म्हणतो. तो म्हणायला खूप दिवस सांगा होतो माशांचो व्हिडिओ करूया व्हिडिओ करूया, कामानिमित्त आमका योग गावाना. आज म्हटलं जाऊया. आज योगायोग झालो आणि योगायोगान सकाळी आम्ही बाहेर सरलेलो
तर आम्ही सकाळी 9:30 वाजता आणि आता वाजले 1:30.
9:30 वाजता, आता 1:30 वाजले. माशांका गेल्यानंतर ह्योच विषय आहे, झक मारूचा विषय म्हणतात ना तो.
जग मारली आणि मुंबई बघ
2-2 तास 3-3 तास बसल्यानंतरच काहीतरी मिळतात.
तर दोघांनी आपली ड्युटी बदलली. आता ह्यो घेऊन लामारी घेऊन असा आणि ह्यो रॉड घेऊन ह्यो बघा.
हँडलाईन.
रॉड आपण
जरासं पाऊस लागता, मोबाईल भिजता. तर मित्रांनो आता भरपूरच पाऊस होतो. एक तामोशी लागली आणि
एक तांबोशी काढले आम्ही, तांबोशी प्रकारचा मासा. आणि पाऊस मित्रांनो भरपूर आलाय. वाजले 1:30 जवळजवळ. आम्ही 9:30 वाजता घरातून निघालेलो तिघे जण, पण पावसा कारणाने आम्हाला आता घरी जावं लागतंय.
जावं लागेल.
तर पावसाक आता सुरुवात झाली. काय घाललं,
अरे पेप्सी दाखवू नको.
पावसाक भरपूर सुरुवात झाली आणि त्यामुळे आता मासे गावण्याची शक्यता कमी आहे.
जाम पाऊस लागता, शक्यता कमी. आणि
तरी थोडं निळकंठ ट्राय करता.
एक तामोशी लागली.
ओमकारान बंद केलं.
असं असं दुकान चालू आहे.
घराकच जाऊचा आहे त्याला, पाऊस खूप लागता. आणि आम्ही रेनकोट बी सुद्धा काय हाडूक ना,
पावसाने काहीतरीच कवर केलं. रेनकोट ठेवून येलो घरामध्ये.
रेनकोट घराकडे ठेवलेलो. परत म्हटला माशांचा
गावचा
मोबाईल भिजता. चला तर व्हिडिओ इथेच आम्ही स्टॉप करूया. तर मित्रांनो आता खूप वेळ झालो आमका.
टाकतंय किती आहे
हे बघा एक तामोशी भेटली. हे बघा,
उद्यापासून नंबर लागतो.
हे बघा
आधी पण
घडी दाखव
पकडणारे माणूस हे बघा, हे दोघं निळकंठ आणि ओमकार.
ओमकाराक घे. कसं ओमकाराक पातळ म्हणतोय.
दात बघा कसे आहेत ते.
चला गुरु चला.
आता बोर्ड होऱ्यात झाला काय कालचा ना वरचा.
काही एक नाही, यो घोल पडतो बा, काही साप बाईट करतो <laughs> असं धरले.
मित्रांनो दात बघा. मग फोटो काढणे ना माझो. खडसून काढू, असं धरून काढू का असं वर दिसता थोडे.
काल ओमकार ती होतो, काल मला पडलं.
तर मित्रांनो आता मासे धरून झाला. आम्ही एक हे बघा एक मासा धरलो, दाखव ओमकार. हे बघा. तर आता आम्ही चाललो घराक. व्हिडिओ जर आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलाक नक्की सबस्क्राईब करा. चला thank you.
पाऊस नसलेलो जाल्यार आणि काहीतरी गावताला होता.
आज मिरच्या सोय झाली, वाटून द्यायलेली ती.
पाऊस जाम इलो मध्ये, पाऊस नाही झाला आणि काहीतरी गावताला होता. पाणी बरा होता.
संध्याकाळी येतलात का आता?
संध्याकाळी बघूया ना, कामार दाखवूया.
ओमकार येतो का रे?
होय बघूया जाऊया.
अरे.
सगळा खराब आहे.
तुका पहिला सांगू लागली जाल्यार तामोशी चला भागू.
आयतार राहिली. कंटिन्यू पाऊस आहे आपलं, सॉरी खजूर पाणी येतात
सगळं पाणी.
फिरवतले आकडे फिरव.